जय शिवराय प्रेक्षक मंडळी हो, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन भटकंतीमध्ये. आज आपण आलो आहे कोरीगडला. कोरीगडला आल्याच्या नंतर सुरुवातीचा जो खड्डा आहे मोठा पावसामुळे झालेला, तो चढून आपण वरती आलोय. वरती आल्याच्या नंतर आता काय गड कसा आहे काय आहे, हे आता आपण बघणार आहोत. वरती वरती जसं जसं येतोय तसं तसं आपल्याला धुके पण बघायला भेटत आहेत. हळूहळू धुके वाढत चाललेले आहेत आणि त्याचबरोबर घनदाट झाड आहेत. त्या झाडा झुडपातून आपल्याला वरती जायचंय. पण ह्या गडाचा इतिहास असा सांगितला जातो की ना 16व्या शतकात मराठ्यांनी हा गड आपल्या स्वराज्यात विलीन करून घेतला. पण डिटेलमध्ये ह्या गडावरती इतिहास कुठं पाहायला भेटणार नाही आपल्याला, कारण इतिहासामध्ये कमी प्रमाणात लिहिलेलं आहे हे. पण आता ॲरोचे निशाण दाखवले आहेत, कारण गड म्हणजे जंगलातून जाताना वाटा भरपूर दिसतात आहे. इथं पुष्टाने वगैरे दाखवलेले आहेत असे ॲरो, ह्याची मदत होती आपल्याला भरपूर योग्य मार्ग पकडण्यासाठी. त्याचबरोबर सीन तर तुम्ही बघू शकता, पूर्ण पूर्ण शांतता आहे आणि बारकाईने जर आवाज केंद्रित केलं तर म्हणजे पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय आपल्याला. तर ह्या गडाला कोरीगड हे नाव कशावरून पडलं ते वाचनात असं येतं की इथं पहिले कोळी लोक जास्त होते, कोळीवरून कोरी असं कोरीगड नाव ह्या गडाला झालेलं आहे. तर बघा इथं छोटंसं कुत्रं भेटायला आले आपल्याला, काय का गारटले गारटले. आता बघा जसं जसं वरती येतं तसं पायऱ्या पण ह्या खूप छान दिसतात आहेत आणि सल्लग पायऱ्या आहेत. इथं मागं कसं तुटक तुटक होत्या, इथं बघा तुम्ही बघू शकता की एकदम म्हणजे सल्लग पायऱ्या आहेत, पूर्ण पायऱ्या चढून आता ह्या वरती जायचं आहे. तर चला आपण जाऊया. आता वरच्या दिशेने चाललोय आपण. वरच्या दिशेला गेल्याच्या नंतर काय आहे एक्झॅक्ट, काय आहे काय नाही ते आपल्याला बघायला भेटणार आहे. आता कुठपर्यंत ह्या पायऱ्या ह्याचा पण अंदाज आता सध्या तरी बांधणं अवघड आहे. समोरच आपल्याला ही गुफा दिसती. आपण थोडस बघूया आतमध्ये कसं आहे काय आहे. चला या. पायऱ्या आहे, पायऱ्यांनी वरती गेल्याच्या नंतर आपल्याला ती पूर्ण काळ्या पाषाणात कोरलेली आहे. असं म्हणजे ह्याच्याकडे वेगळे दगड वगैरे आणून बनवली अशातला प्रकार नाहीये. डोंगराचा काळं पाषाण आहे, त्यामध्ये ही गुफा बनवलेली. माझ्या माग म्हणजे 10 एक माणसं बसतील एवढी माझ्या मागं जागा आहे. त्या काळात कदाचित इथं लोक राहत असावी किंवा ह्याचा धान्य साठ्यासाठी वगैरे उपयोग केला असावा. 10-15 शतकांपासून ही गुफा असावी असा अंदाज वर्तवला जातोय. तर आता ह्याच्या पुढे थोड्याशा अजून पायऱ्या आणि वरती जायला रूट आहे तो बघू आता आपण. तर गडाच्या सुरुवातीलाच हे गणेश मंदिर आहे. ह्याचाच अर्थ असा की नेहमी चांगल्या गोष्टींसाठी गणपती राहायला पहिल्यापासून वंदन करत आलेलो आहे, त्याचं हे प्रतीक आहे. तर चला गणपती बाप्पा मोरया म्हणा आणि चला पुढे. तसं तसं आता पाण्याचं खळखळाट सुरू झालंय, पाणी वाहते पायऱ्यांवरून खालती. आणि आता ह्या जर डाव्या बाजूला बघितलं तुम्ही माझ्या तर पूर्ण धुकं आहे, काही दिसणार नाही तुम्हाला, खालची काय दिसणार नाही. आणि सरळ वरती बघितलं तर आता पायऱ्यांचा रूप थोडासा हार्ड होत चाललेलं आहे बघा. वळवण्याचा आणि पायऱ्यांवरून थोडीशी इथं आता घसरण्याची शक्यता आहे. आता इथं समोर एक वाट दिसती या, कदाचित गुफा असेल तिथं, बघूया या तर खरं काय बघू आपण. गुफे तिथंच आहे बघा. वा, या इकडे लाईट दाखवतो बघा किती स्वच्छ पाणी, पूर्ण स्वच्छ पाणी. एवढ्या गुफेमध्ये कदाचित पिण्यासाठी साठवलं असावं, सांगता येत नाही कशासाठी, पण जे रचना केली ना त्याच्यासाठी फक्त वा असे शब्दच निघतात तोंडातून. इथे वरती आल्याच्या नंतर धुके इतके वाढलेत ना बघा, समोरच गडाचा बुरुज आहे पण डोळ्यांना काही सुद्धा दिसेना झालं, इतके धुके वाढलेले आहेत. अहो, गडावरती आल्याच्या नंतर आपल्याला काही मित्र भेटले आहेत की जे की महाराष्ट्राला व्हिजिट करत येते, केरळवरून आलेत आपल्या महाराजांच्या गड बघण्यासाठी. जवळपास 7 ते 8 गड बघितलेले आहेत. आता इथून ते विसापूरला जाणार आहेत. विसापूर बघून अजून त्याच्या बाजूचे 1-2 गड बघून ते परत मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. गड मोहिमेमधला हा आपला 7वा गड कोरीगड आणि त्याच्या गणेश दरवाजेपाशी आपण आता बसलेलो आहे. तर आता इथून आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये काय काय ते अजून बघू. हा तर पहिला दरवाजा आहे, अशा अजून दरवाजे आहेत का ह्याला आपल्याला आतमध्ये गेल्या कळेल. तटबंदीवरून चालत चालत आल्याच्या नंतर आपण थेट येऊन पोचतो ते म्हणजे झेंडा बुरुजावरती. झेंडा बुरुज ह्याला नाव का ठेवलं असावं तर महाग जे आपली जी निशाणी जो झेंडा आहे तो फडकवला जातो. ही निशाणी लावण्याचं मेन कारण असं असावं की रोडवरून जाताना सुद्धा कदाचित धुक्यामुळे गड दिसत नाही, पण निशाणी हमखास दिसतीये इथली. ही निशाणी गड ओळखण्यासाठी लावलेली असावी. तर इथून जो व्ह्यू भेटतोय, जो क्षण अनुभवायला भेटतात अविस्मरणीय आहेत. तर आता इथून खाली बघा पूर्ण धुकं, पूर्ण धुकं म्हणजे खालचं काही एक माणूस दिसत नाहीये, कोण येतंय कोण नाही येतंय काही दिसत नाहीये, पूर्ण धुकं. असं वाटतंय जसं काय आपण स्वर्गात म्हणजे ढगातच आलोय जसं काय असं वाटायला लागलंय बघा. फक्त इथं तुम्हाला इकडच्या साईडला आल्याच्या इकडच्या साईडला फक्त तटबंदी दिसत असेल आणि हा बुरुज दिसत असेल, बाकी सगळीकडे धुकंच धुकं दिसतंय बघा.
Anywhere you say, anywhere you say, anywhere.
आता ज्या मंदिराच्या आतमध्ये आपण आलोय, कोरी देवीचं देवी माता मंदिर आहे. त्या कोरी देवी मातेच्या मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आल्याच्या नंतर हा जो देवी मातेच्या पुढचा जो परिसर आहे किंवा जो पुढचं जे हे बांधकाम आहे त्यामध्ये 10 ते 12 लोक रात्री इथं मुक्काम करू शकतात एवढी जागा आहे. आणि समोरच देवीचं असं छान असं दर्शन आपल्याला होतंय. बाहेर पाऊस चालू झालाय, पण मंदिरात असल्यामुळे पाऊस आपल्याला लागणार नाहीये. चांगला असा पाऊस चालू झालाय. थोडा वेळ इथंच बसूया आणि नंतर मग बाहेर जाऊ. समुद्र सपाटीपासून हजारो मीटर वरती आल्याच्या नंतर सुद्धा एवढे छान प्रकारे तळं बांधलं जाऊ शकतं. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हे तळे. ह्या तळ्यात एवढं पाणी साठा होऊ शकतो की जवळपास वर्षभर इथल्या गार्डनवरच्या लोकांना कसलीही पाण्याची टंचाई वाटणार नाही, इतकं पाणी साठवलं जातंय. आता जो नजारा दाखवणार आहे ना तो तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. आता हा जो पूर्ण बघताय हा वरचा परिसर आहे. आतापर्यंत कसं बांधकाम वरती केलं जायचं, ह्याचं स्ट्रक्चर बघा कसं बनवलंय. समोरच बघा तुम्ही, समोर बघा, हे पूर्ण डोंगराच्या आतमध्ये स्ट्रक्चर केलेले. एवढं भारी स्ट्रक्चर केले की पुढे गेल्याच्या नंतर आतमध्ये पूर्ण कोरडी जागा दिसते. म्हणजे एवढा पाऊस पडतोय पण तिथं आतमध्ये कसलंच पाणी जात नाहीये. काय असेल बरं ह्याचा प्रश्न पडतोच आहे नक्की मला. पण जे स्ट्रक्चर केले त्याचं किती कौतुक करेल तेवढं कमी. आता तिथून बाहेर या. तिथून बाहेर आल्याच्या नंतर समोरच एक छोटीशी, एकदम छोटीशी वाट आहे. ही बघा, ही जी जी छोटीशी वाट आहे, ह्या वाटेने पुन्हा एकदा पुढे एक रस्ता जातोय. आणि खूप अंधार असल्यामुळे दिसत नाहीये, पण गुफा आहे पूर्ण. बघा इथं पूर्ण गुफा आहे. चालतोय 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 तरी तटबंदी अजून संपायचं नाव घेईना. खूप मोठी अशी तटबंदी आहे गडाला. आणि ह्या तटबंदीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला अजूनही मजबूतरित्या उभी, कुठं कुणी ह्याला हानी पोहोचवलेली नाहीये. गड बघून झालाय. गडावरती जवळपास वरती फिरायला 3 तास पण पुरत नाहीये, 3-4 तास लागते ते. जाताना एवढा अवघड गड नाहीये, इझिली आपण जाऊ शकतो. आणि बाजूला छोटे छोटेसे दुकान आहेत जिथं आपल्याला काय खायला गोष्टी भेटतील. अशा प्रकारे पाऊस पण खूप चांगला चालू झालाय. आणि हा गडाचा व्हिडिओ आपण आता इथेच थांबूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.